नमस्कार सगळ्यांचं स्वागत आहे Bulletwala Akshay या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी तुमचा दोस्त RJ Akshay आणि महाराष्ट्र दौऱ्यामध्ये आपण मस्त भटकंती करतोय आणि सध्या आपण पश्चिम महाराष्ट्रामध्ये होतो. तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये ना एका ठिकाणी मला खूप वर्षापासून जायचं होतं, खूप दिवस झाले माझा प्लॅन होत होता, पण तो प्लॅन नेहमी अयशस्वी झाला. पण आता मात्र त्या ठिकाणी मला यायचा योग आलेला आहे. 2 दिवसापूर्वीच या महापुरुषाची जयंती होती आणि त्याच महापुरुषाच्या घराला मला भेट द्यायची इच्छा होती. आज मी त्या महापुरुषाच्या घरामध्ये जाणार आहे. ॲक्च्युली 1 ऑगस्टला लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती असते आणि आज मी त्यांच्याच गावामध्ये सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील वाटेगाव नावाचं एक छोटं गाव आहे आणि त्या गावामध्ये अण्णाभाऊ साठेंचा जन्म झालेला होता. त्यांचं अख्खं बालपण वगैरे इथेच गेलेलं होतं आणि नंतर मग अण्णाभाऊ नंतर त्यांच्या तरुणपणी ते मुंबईला शिफ्ट झाले होते. नंतर ते कामगार नेते सुद्धा बनलेले होते आणि अगदी अर्धा दिवस शाळा शिकलेला माणूस, त्यानं इतकं साहित्य मोठं लिहून ठेवलेलं होतं आणि त्याच्यामुळंच त्यांना लोकशाहीर असं म्हटलं जातं. त्यांचं साहित्यसुद्धा खूप फेमस आहे, तुम्ही पण ते वाचलं असेल. तर तेच साहित्य आणि तीच लिगसी या गावामध्ये अण्णाभाऊंची कशी आहे हे बघण्यासाठी आपण आता त्यांच्या घरामध्ये जाणार आहोत. अगदी छोटं गाव आहे, आजूबाजूला ही शेती आहे आणि त्यांच्या समाजाची घरं सुद्धा इथं आजूबाजूला आहेत. तर एक्झॅक्टली माझ्या मागे ना हे अण्णाभाऊंचं एकदम जुनं घर आहे, त्याच्यावर असं लिहिलंय सुद्धा अण्णाभाऊ साठेंचं हे घर आहे. जुनं घर होतं, नंतर मग थोडं कालावधीनंतर हे याची थोडी डागडुजी केली आहे आणि थोडं आता पक्कं घर बनवलं आहे. खापऱ्या वगैरे त्यावेळेच्याच आहेत. तर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या घराच्या अगदी या प्रांगणातच एक स्मारक महाराष्ट्र शासनानं उभं केलं आणि याच्यामध्ये ना या स्मारकामध्ये त्यांच्या लहानपणापासून अगदी त्यांच्या मृत्यूपर्यंत ज्या काही घटना त्यांच्या आयुष्यामध्ये घडल्या त्याचं ना इथं एकदम असं स्मारकाच्या रूपामध्ये उभांतर केलं आहे. म्हणजे अण्णाभाऊंचा जन्म जिथे झाला गावामध्ये, वाटेगावामध्ये, तिथे त्यांचं एक स्मारक उभारलं. विशेष म्हणजे मगाशी मी तुम्हाला सांगितलं होतं की अण्णाभाऊंचं अर्ध्या दिवसाचं शिक्षण झालं, तर ते अर्ध्या दिवसाचं नसून तर ते 1.5 दिवसांचं शिक्षण होतं आणि 1.5 दिवस शिकून सुद्धा अण्णाभाऊ साठेंनी इतकी साहित्य निर्मिती केली. म्हणजे फकीरासारखी कादंबरी त्यांनी लिहिली, नंतर चित्रा, स्मशानातलं सोनं, बऱ्याच कादंबऱ्या आहेत. आणि इवन मी ज्यावेळी शाळेमध्ये होतो त्यावेळी आम्हाला मराठीच्या बालभारती पुस्तकामध्ये वारणेचा वाघ होता आणि सावळ्या नावाचं एक कॅरेक्टर होतं. या खोऱ्यामध्ये जे काही अत्याचार करायचे लोकांच्यावर, म्हणजे महिलांच्यावर, हुंडाबळी असेल हे वगैरे, त्यांच्या विरोधात असं लेखन त्यांचं कादंबरीनं आमच्या बालभारतीच्या पुस्तकात सुद्धा अण्णाभाऊंचं होतं. म्हणजे 1.5 दिवस शिकलेला माणूस इतकी मोठी साहित्य निर्मिती करू शकतो, कमाल आहे. 1.5 दिवस शिकलेला माणूस, तर ते इथं असं मांडलेलं आहे त्यांनी. आईला घरकामात मदत करतानाचं हे स्मारक आहे. म्हणजे मोस्टली अण्णाभाऊ साठे तर मातंग समाजातले होते आणि या एरियामधली जी काही मातंग समाजातली लोक आहेत ती मोस्टली दोरी जे असतात दोरखंड, त्यांचं बनवण्याचं काम करतात आणि त्यांचा तो पारंपरिक व्यवसाय होता. तर तो परंपरागत व्यवसाय करण्याचं स्मारक, दोरी बनवण्याचं काम इथं दाखवलेलं आहे. तर सध्या माझ्यासोबत अण्णाभाऊ साठेंच्या सूनबाई आहेत आणि काकूंना आपण विचारूया की सध्या इथली परिस्थिती कशी आहे. म्हणजे त्यांच्या गावामध्ये हे घर तर आपण आता पाहिलंय, पण त्यांना काय वाटतंय सगळे डिटेल ना त्यांच्याकडून आपण जाणून घ्या. नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा ना.
माझं नाव सावित्रा मधुकर साठे. मी अण्णाभाऊंची सूनबाई.
अच्छा, म्हणजे आता सध्या तुम्ही इथे एकट्याच राहता?
हां, एकटीच राहते.
आणि 2 दिवसापूर्वीच इकडे अण्णाभाऊंची जयंती झाली आणि मगाशी आपण चर्चा पण करत होतो. काय काय कार्यक्रम झाले इथं?
इथं कार्यक्रम काय, रोहित पवारनं घर बांधून दिलंय मला. ते आली, त्याचं उद्घाटन केलं, वाय सभा झाली, त्यांचा आभार मी मांडलं आणि संपलं. आणि अण्णाभाऊंची जयंती झाली.
ॲक्च्युली एक्झॅक्ट इथं अण्णाभाऊंचं जुनं घर आहे आणि एक्झॅक्टली मागं सध्या रोहित पवारांनी तुम्हाला ते बांधून दिलेलं घर ते आहे.
हां.
आधी पण तुम्हाला कोणीतरी बांधून दिलं असं तुम्ही म्हणत होता?
मला अगोदर बांधून दिलं होतं भोजन पार्टीच्या लोकांनी, पण ती जरा मोडतोड झाली. मग त्याच्यात बसण्यासारखं काय नव्हतं. परत अण्णाभाऊला हे औरंगाबादमध्ये डॉक्टर पदवी पुरस्कार मिळाला होता.
PhD.
हां, PhD. मग ते सगळा त्या घरात भिजून गेला. मग त्याचा काय आता उपयोगच झाला नाही त्या पुरस्कारचा. मग ती बघ, रोहित पवार इथनं पदयात्रा न्यायला आली. पदयात्रा न्यायला आल्याच्या नंतर त्या दिवशी पाऊस भरपूर पडला. पाऊस भरपूर पडल्याच्या नंतर मग रोहित पवारने ते सगळं बघितलं. ते बघितल्याच्या नंतर त्यांनी मी ही घर मला लगेच इंजिनियर बोलवला. इंजिनियर बोलवला, त्यांच्या नावावर 15 लाख रुपये केलं टाकलं. 15 लाख रुपये पहिल्यांदा टाकलं आणि ती घर पाडायला सुरुवात केली आणि मला नवीन दुसरं घर बांधून दिले. 2 बेडरूम आहेत, एक किचन आहे, हॉल आहे आणि वर एक बेडरूम आहे, संडास बाथरूम आहे.
अच्छा. आणि अण्णाभाऊंचं जुनं जे काही साहित्य होतं ते या घरामध्ये, जे जुन्या घरामध्ये तर काहीच नव्हतं.
जुन्या घरात मी माझं लग्न झालं, मला हिथं आणली तर अण्णाभाऊंचं जुनं साहित्य काही सुद्धा नव्हतं. की अशी लोक म्हणतात की बाबा ती सगळं घाटकोपर चिरागनगरला होतं आणि ती ज्या टायमाला त्यांचं निदान झालं त्या टायमाला सगळ्या लोकांनी चोरी केलं.
चोरी करून नेलं. तुम्हाला लिहिता वाचता येतं?
नाही.
नाही. तुम्ही कधी म्हणजे असं मग वाचलेलं कोणाकडून ऐकलंय का तुम्ही साहित्य वगैरे?
नाही, काय ऐकलं.
तुमची मुलं?
माझी मुलं वाचायची ती, पण माझ्या कष्टामुळं आणि माझ्या कामामुळं आणि माझ्या गरिबीमुळं मला कधी ती हीच आलं नाही, प्रसंगच आला नाही की मुलीशनी वाचा म्हणायचं आणि मला ऐकून दे म्हणायचं. माझं एवढंच होतं की मी कामाला जायची आणि माझ्या मुली कशा जगवायची, मोठ्या कधी करायची, मी त्यांची लग्न कधी करायची, एवढंच मी आतापर्यंत काम केलं.
म्हणजे खूप असं हलाखीचे दिवस तुम्ही काढलेले आहेत.
हां, असा हलाखी तरी एवढा संघर्ष केलाय की एकदा चूल पेटली तर 4-4 दिवस पेटत नव्हती.
आधीच्या काळात.
हां, आधीच्या काळात.
आता सगळं बरं आहे?
आता कसं आहे, आता बी कष्टच करतीये. कुणाची काही मदत नाही, कुणाची पेन्शन नाही, कुणाचं काय नाही. मला मदत केली तर ह्या रोहित पवारनी आता मला सावली करून दिली. माझी लेकरं बाळं राहते तिथं, आता राहतील. आता कोण लोक बाहेरची आली तर बसतील उठतील म्हणताना आता हे पण देणे घेण्याचं काय नाही, पोटाचा विषय काही नाही. पोटाचं म्हणलं तर आपल्या कष्टावरच आपण आहे.
तुम्ही मग काय शेतामध्ये वगैरे काम करता?
हा, शेतात काम, लोकांच्या शेतात.
शेतमजुरी.
हा, शेतमजुरी.
तुमची काही जमीनच नव्हती?
नाही, आमची जमीनच नाही. आता एक पाय मोडल्यापासून मी जरा एक वर्षभर आता जायत नाही का रानात.
तुम्हाला आता हे माहिती आहे का की मराठी बरेच सिनेमे आधी पण बनले त्यांच्या कादंबऱ्यांवर आणि पुस्तकं पण त्यांची आहेत, जी नंतर अण्णाभाऊंचे ज्या काही कादंबऱ्या आणि त्यांचा साहित्य संग्रह होता तो डॉक्टर गोविंद पानसरेंनी, कॉम्रेड गोविंद पानसरेंनी त्याचं रूपांतर करून नंतर मग ते बाहेर त्यांचं प्रकाशन करण्यात आलं होतं. आत्ता एक सिनेमा बनणार आहे अण्णाभाऊ साठेंच्या त्या कादंबरीवर, फकीरावर. भाऊराव कराडे सर जे आहेत ते त्याच्यावर सिनेमा बनवत आहेत. त्याच्यामध्ये कास्टिंगमध्ये ते नाना पाटेकर आणि सयाजी शिंदे सरांना सुद्धा घेत आहेत. तर नाना सर आणि शिंदे सर त्या सिनेमामध्ये आहेत. त्याच्याबद्दल तुम्हाला काय माहिती आहे?
त्याच्याबद्दल आता ते पिक्चर काढणार आहेत म्हणताना मला 6 वर्षापूर्वी वाटेगावला आलेत.
भाऊराव सर.
हां, भाऊराव कराडे. 6 वर्षापूर्वी वाटेगावला आल्याच्या नंतर मला विचारलं की ताई, फकीरा पुस्तक तुम्ही कुठं अग्रीमेंट केलं आहे का, मला त्याच्यावर पिक्चर तयार करायचं आहे. तर ती संपलं होतं त्या टायमाला, संपलं होतं त्या वर्षात, दुसऱ्याला दिलेलं मी. मग संपल्याच्या नंतर त्यांनी माझ्याकडनं 7 वर्षासाठी त्यांनी अग्रीमेंट माझ्याकडनं करून घेतलं आणि ती त्यांनी मला 5 लाख रुपये दिलं.
बाकीच्या त्यांच्या ज्या कादंबऱ्या आहेत, म्हणजे आता जसं आपण चित्रा झालं, स्मशानातलं सोनं झालं, या सगळ्या कादंबरींचं पण रॉयल्टी तुमच्याकडूनच घेतात का सगळे?
हा, माझ्याकडनंच घेतात. पण 2-3 पुस्तकाचीच रॉयल्टी मी दिली होती सुरू पहिलं जुनं जुनं, तर त्या टायमाला काय एवढं पैसे मला भेटलं नव्हतं. म्हणजे असं 5,000 10,000 असं भेटायचं. ही काय माझ्या पोरींच्या शिक्षणासाठी न घरातल्या पोटासाठी जायचं. तेव्हा मला एवढं माहीत बी नव्हतं की बाबा रॉयल्टी दिल्यावर त्याच्यावर काय करते ती, किती पैसे कमी होते ती, किती काय करते ती, काय माहीत नव्हतं आम्हाला. आता कसं आहे, मुलींची लग्न झाली, मुली वाय शिकलेली आहे, मुली वाय सांगायला लागल्या, तरी मला काय वाटत नाही, मी काय पैशासाठी मी ॲग्रीमेंट करत नाही. मला असं वाटतं की अण्णाभाऊ ॲग्रीमेंट केलंय, तर ही ज्यांनी घेतलंय त्यांनी ही उजेडात आणावं आणि लवकरात लवकर ही कशासाठी अग्रीमेंट घेतलंय, मालिकासाठी, पिक्चरसाठी, कशासाठी घेतलंय का नाही त्यांनी, हे समाजाला दावावं.
ते तर होणारच आहे, पण त्याचे पैसे तुम्हाला भेटले पाहिजेत.
भेटले, भेटले.
पाहिजे पण असं तुम्ही म्हणू शकत नाही, कारण तुमचा तर अधिकार आहे.
नाही, नाही. हो, नाही भेटले, माझ्या संग नाही कुणी काही लबाडी केलेली.
ते म्हणजे तुम्हाला तर त्याच्याबद्दल डिटेल माहिती झाली.
माहिती हा.
ऍक्च्युली हे काहीच काम करत नाही, म्हणजे मोलमजुरी करतात. तर त्यांच्या पूर्वजांनी जे काही साहित्य लिहून ठेवलंय तर त्याचा जो काही वाटा असेल तो त्यांना मिळालाच पाहिजे. मी तर या मताचा आहे ऍक्च्युली, कारण बाकीचे जितके काही लेखक वगैरे आहेत, साहित्यिक आहेत, त्यांच्या पूर्वजांनी जे काही लिहून ठेवलंय तर त्याचा सगळा जो काही वाटा असतो ना, आर्थिक जो वाटा असतो त्यांना मिळतो. तर अण्णाभाऊंच्या जी काही लिगसी आहे त्यांचा सुद्धा वाटा ना या फॅमिलीपर्यंत नक्की पोहोचला पाहिजे आणि ते आता जागरूक पण झालेत. बाकी मग अजून तुम्हाला काय वाटतं, काय इथं अजून होणं अपेक्षित आहे?
आता इथं अपेक्षित म्हणजे पहिले एक स्मारक आहे, ही शिल्प आहे आणि आता 25 कोटी, 3 वर्षापूर्वी 25 कोटी मंजूर झालं स्मारक बांधण्यासाठी, तर ती 2 वर्ष झालं असं रखडलंच गेलं. आता ह्या वर्षी इथं अण्णाभाऊंच्या घरापाशी वाटेगावात कुठं काही जागा भेटला नाही, ती 4-5 लाख, 6 लाख, 4 लाख म्हणायला लागली, ती ही सरकारला मान्य नाही, सरकारला मान्य नाही. मग इथं एक कारखाना आहे, कारखान्यापाशी एक बापू तलाव म्हणून आहे, त्या बापू तलावाच्या बाजूला 5 एकर जमीन घेतली त्यांनी. मग तिथं स्मारक बांधायचं त्यांचं नियोजन आहे, पण अजून काय भूमिपूजन तिचं झालेलं नाही. माप बिप टाकून झालेत पण भूमिपूजन अजून झालेलं नाही. तर ह्या महिन्याभरात भूमिपूजन होईल त्याचं.
मुख्यमंत्री साहेबांशी कधी काय संपर्क वगैरे होतो तुमचा?
नाही आला कधी.
आधी शरद पवार साहेबांशी कधी झालाय?
त्यांच्या संग झाला. इथं 2-3 बाऱ्या सिरप आलं ते, पण त्यांचं काय कार्यक्रम झाला की ती निघून जायत होते. तसं काय आम्ही बी त्यासनी बोललो नाही, त्यांनी बी आम्हाला काय आश्वासन दिलं नाही.
ठीक आहे ना, सध्या रोहित पवारांनी तुमच्यासाठी काहीतरी काम केलंय पण. तर असं एकदम सिंपल परिवार आहे इथला. सध्या फक्त काकू इकडे राहतात, तुमची मुलं आता इथं कोणीच नाही आहेत, सगळी मुंबईत
नाही, आता जातील आज. आता 1 तारीख होती म्हणताना 1 तारखेच्या निमित्तानं आले होते, ती परत रोहित पवारांनी घर बांधून दिलंय, त्याच्यासाठी ती उद्घाटन होतं, त्यासाठी मुली आल्यात, जावई आलेत, आता संध्याकाळी निघाले.
अच्छा, तर असं हे इथलं कुटुंब आहे. आपण पूर्ण हे सगळं फिरणार पण आहे, बघूया आपण थोडं इथला माहोल कसा आहे. लाल बावटा जी संघटना होती म्हणजे मोस्टली कामगारांच्या हक्कासाठी लढणारी संघटना आणि त्याच्यामध्ये अण्णाभाऊंचं काम खूप मोठं होतं. म्हणजे मोस्टली अण्णाभाऊंना लोक लोकशाहीर असं म्हणून ओळखतात, पण अण्णाभाऊ साठे हे खूप मोठे कामगार नेते होते. कॉम्रेड असं सुद्धा म्हणतात, कॉम्रेड अण्णाभाऊ साठे, कारण त्यावेळी लाल बावटा या संघटनेमध्ये अण्णाभाऊ खूप सक्रिय काम करायचे आणि त्याच्या माध्यमातून ते रशियामध्ये सुद्धा गेलेले होते. आता तो संदर्भ पुढे येणार आहे, पण इकडे जे आहे ते टिटवाळामधली शेतकरी परिषद जी होती ती मुंबईमध्ये घेतली होती, त्याचं हे स्मारक आहे.
पुढचा जो त्यांच्या आयुष्यातला भाग आहे म्हणजे घटना आहे ती म्हणजे संयुक्त महाराष्ट्र चळवळीतील अण्णाभाऊ साठेंचं कार्य. आता इथं जे दिसतंय याच्यामध्ये असं आहे की महाराष्ट्राला मग आणि भारताला स्वातंत्र्य तर मिळालं, पण त्यावेळी कसं होतं की भारतामध्ये बॉम्बे प्रेसिडेन्सी होती आणि बॉम्बे प्रेसिडेन्सीमध्ये त्यावेळी गुजरात आणि आपला महाराष्ट्र हा पूर्णपणे या बॉम्बे प्रेसिडेन्सीमध्ये होता. आणि मग नंतर भाषावार रचना जी राज्यांची झाली त्याच्यामध्ये महाराष्ट्र निर्माण झाला मराठी भाषिकांचा. पण त्याच्या आधीचा संघर्ष जो होता मराठी माणसांचा, तो संघर्ष आपण विसरता कामा नये, कारण सध्याचं वातावरण पण थोडं वेगळं बनलंय. पण अण्णाभाऊ साठेंनी संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये खूप सक्रिय काम केलेलं होतं. म्हणजे लाल बावटा त्यांचं जे काही संघटना होती त्या पथकाच्या कला पथकाच्या माध्यमातून अण्णाभाऊंनी पहाडी आवाजाने महाराष्ट्रभर फिरून जनजागरण केलेलं होतं. म्हणजे अण्णाभाऊ कलाकार होते, ते साहित्य लिहायचे, लोकशाहीर होते. त्याच्यामुळे महाराष्ट्र चळवळीमध्ये त्यांनी त्यांच्या कलेच्या माध्यमातून महाराष्ट्रभर संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये खूप काम केलेलं होतं. त्याचं ते स्मारक आहे. तर इथं जी स्मारकांची मालिका आहे त्या मालिकेतलं शेवटचं स्मारक जे आहे, या मालिकेतलं जे शेवटचं स्मारक आहे तिथंपर्यंत मी पोहोचलोय. आणि ही जी घटना आहे ती रशियातली ॲक्च्युली, म्हणजे सांगली जिल्ह्यातल्या वाळवा तालुक्यातील एका छोट्या गावातला एक असा माणूस जो 1.5 दिवस शाळा शिकतो आणि 1.5 दिवस शाळा शिकून अशी साहित्य निर्मिती करतो की त्याचा सत्कार रशियातल्या पंतप्रधानांनी त्यांना तिकडे बोलवून तिकडे सत्कार करण्यात आला होता. म्हणजे अण्णाभाऊ साठेंची चित्रा नावाची कादंबरी आहे, मी ती स्वतः वाचली आहे. तर त्याच्यामध्ये काय आहे की त्या काळामध्ये जे गरीब कुटुंब असायची या दलित समाजातली, तर त्या समाजातल्या लोकांचं म्हणजे शिक्षण इतकं झालेलं नव्हतं आणि त्याच्यामुळं खूप गरिबी असायची. तर त्या कुटुंबातील एका महिलेची ती गोष्ट होती आणि त्या महिलेला 2 मुली असतात. एकीचं नाव चित्रा असतं आणि मोठ्या बहिणीला त्यांच्याच मामाकडून मुंबईमध्ये नेऊन त्यांना वेश्याव्यवसायात ढकललं जातं. आणि मग अशी ती एक खूप मनाला चटका लावणारी ती गोष्ट आहे चित्रा कादंबरी, की तुम्हाला जर वेळ मिळाला तर नक्की वाचा, कारण ती वाचल्यानंतर मला 4-5 दिवस असं असह्य झालं होतं, कारण अशाही घटना त्या काळात होत होत्या. तर त्या चित्रा कादंबरीचं रूपांतर म्हणजे भाषांतर रशियन भाषेमध्ये झालं आणि ती कादंबरी रशियामध्ये इतकी गाजली की अण्णाभाऊंना त्यावेळचे रशियाचे जे पंतप्रधान होते ते लेनिनग्रड इथं त्यांना बोलवण्यात आलं अण्णाभाऊंना, आणि तिकडे त्यांचा हा सत्कार तिकडे त्यावेळी अण्णाभाऊंचा सत्कार रशियामध्ये झाला होता. म्हणजे कितीही अभिमानाची गोष्ट आहे, आपल्याला स्वतःला गर्व असला पाहिजे की आपला एक मराठी माणूस जो अगदी 1.5 दिवस शाळा शिकलेला होता आणि जो रशियामध्ये जाऊन तिथल्या पंतप्रधानांकडून सत्कार स्वीकारतो आणि त्यांची जी कादंबरी आहे ती तिकडे हिट होते. तर खरंच ही गर्वाची गोष्ट आहे. आणि आत्ता सध्या 2022 मध्ये लेनिनग्रेडमध्ये तिकडे एक मार्गारिटा नावाची लायब्ररी आहे आणि त्या लायब्ररीच्या प्रांगणात अण्णाभाऊ साठेंचा पुतळा, स्टॅच्यू आत्ता 2022 मध्ये तिकडे उभारण्यात आलाय. फायनली वाटेगावमधल्या अण्णाभाऊ साठेंच्या घराला मी भेट दिली आहे. तिथे जाऊन मला खूप भारी वाटलं. म्हणजे एकतर त्यांच्या घराला मला भेट द्यायची खूप इच्छा होती, ती इच्छा माझी कंप्लीट झाली. पण त्यांचे जे काही वंशज होते, म्हणजे त्यांचे जे वंशज होते, म्हणजे त्यांच्या सुनबाई होत्या, त्यांच्याशी बोलून ना थोडंफार मला वाईट पण वाटलं. म्हणजे इतकी मोठी लिगसी आहे, पण त्यांची जी परिस्थिती आहे ती अजूनही हालाकीचीच आहे, म्हणजे इतकी सुधारलेली नाही आहे. त्यांची जी काही मुली होत्या त्या पण जास्त शिकलेल्या नाही आहेत, भले ते काम करतायत पण जास्त शिकलेले नाहीत. आणि इतकी मोठी साहित्य संपदा त्यांच्या घरी असताना, लिगसी असताना त्यांना इतका वाटा त्याचा मिळालेला नाही आहे. पण रोहितदादांनी चांगलं हेल्प वगैरे केली त्यांना. पण तुम्ही इथं येऊ शकता आणि हे सगळं अनुभवू शकता. त्यासाठी तुम्हाला वाटेगावला यावं लागेल. आणि हा जो व्हिडिओ आहे तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना माहिती होईल की अण्णाभाऊ साठेंचं घर कुठं आहे, सध्या कसं आहे. सो हा व्हिडिओ नक्की लाईक करा, आवडला असेल तर नक्की कमेंट सुद्धा करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा. आणि Bulletwala Akshay हे जे माझं चॅनल आहे ते नक्की सबस्क्राईब करा, कारण जर पुढचा जो व्हिडिओ आहे तो तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी हा जो व्हिडिओ लाईक करून तुम्हाला हे चॅनल सुद्धा सबस्क्राईब करावं लागेल. सो वाट बघत राहा पुढच्या व्लॉगची. मी तुमचा दोस्त RJ Akshay. सध्या हा व्हिडिओ इथेच संपवतोय. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Tata, take care, bye bye.